मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या 3 दिवसांपासून अनेक आमदार खासदार जरांगे पाटलांची आझाद मैदानावर भेट घेण्यासाठी गेलेले. त्यात कालच्या दिवशी म्हणजे 31 ऑगस्टला Supriya Sule या जरांगे पाटलांच्या भेट घेण्यासाठी गेल्या. यावेळी Sharad Pawar आंनी जरांगे पाटलांची भेट घ्यायची हिंमत दाखवली नाहीये, कारण गेल्यावेळी आंतरवाली सराटीत त्यांनी जी हिंमत दाखवली त्यात आंदोलकांनी त्यांच्यासमोर ज्या शिव्यांचा वर्षाव केला ते पाहिल्यानंतर Sharad Pawar आंना वाटलं असेल की या वयात दुसऱ्यांदा अपमान सहन करण्याची आता ताकद उरलेली नाहीये, पण आता आंदोलन होतंय तर राजकारण यातून साधलं पाहिजे. आपल्याला आपला फायदा करून घ्यायचा असेल तर आपला एक प्रमुख प्यादा आंदोलनात पाठवला गेलाच पाहिजे. त्या कारणाने सुप्रिया सुळेंना जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी Sharad Pawar आंनीच आदेश दिले असावेत. आता Supriya Sule त्या ठिकाणी गेल्यानंतर जी घटना घडली ती पाहिल्यावर मला श्रीकृष्णाने जे गीतेत म्हणलंय ते आठवलं की तुमच्या पूर्वजांची फळं, ते पुण्य असतील किंवा त्यांनी पाप केलं असेल, त्याची फळं तुम्हालाही भोगावी लागतात. आणि इथे तर Sharad Pawar आंनी आपल्या एका जन्मातच इतकी पापं करून ठेवली आहेत की त्याची फळं भोगताना सुप्रिया सुळेंचं संपूर्ण आयुष्य निघून जाऊ शकतं, तरीही त्याची फळं पूर्ण होणार नाहीत. Supriya Sule जेव्हा जरांगे पाटलांची भेट घेऊन पुन्हा आपल्या गाडीकडे निघाल्या तेव्हा त्यांच्या गाडीला आंदोलकांनी घेराव घातला. घेराव घातल्यानंतर त्यांच्या समोर तोंडावर ही घोषणा देण्यात आल्या की Sharad Pawar आंनीच मराठ्यांचं नुकसान केलेलं आहे. कशाबशा Supriya Sule आपल्या गाडीत बसल्या आणि गाडी निघाल्यावर त्यांच्या गाडीवर आंदोलकांनी बाटल्यांचा वर्षाव करून टाकला, बाटल्या फेकण्यात आल्या. एका मुलीसाठी यापेक्षा वाईट काय असावं की आपल्या वडिलांची ख्याती इथपर्यंत पोहोचली आहे की लोक आपल्या समोर वडिलांच्या नावावर आपल्याला शिव्या घालतायत. पण Sharad Pawar आंची केलेली फळं किंवा त्यांचं राजकारण हे सुप्रिया सुळेंना सोडता येणार नाही. हे काळ्या दगडावरली पांढरी रेग आहे. जसं बिहारमध्ये आज तेजस्वी यादव कितीही बोंबलून सांगत असेल की माझ्या वडिलांपेक्षा मी वेगळा आहे, त्यांनी कितीही कांड केले असतील, अनेक हत्या किंवा काय आरोप केले असतील, भ्रष्टाचार केला असेल, पण मी त्यांच्यापेक्षा वेगळं राजकारण करतोय आणि मला त्यांच्या नावावरून आखू नका. पण लालू यादव यांचे कृत्य बिहारची जनता विसरणार नाहीये आणि त्याच कृत्यांवर तेजस्वी यादव म्हणजे त्यांच्या सुपुत्रालाही आखलं जाणार. आणि तेजस्वी यादवला हे भाग आहे की आपल्या वडिलांचे कर्म वाईट असोत की चांगले, त्यांचं राजकारण आपल्याला पुढे घेऊन जावंच लागेल, कारण त्याच्याशिवाय आपलं अस्तित्वच नाही आहे. तसंच सुप्रिया सुळेंसाठी परिस्थिती आहे. आपल्यासोबत मराठा आंदोलकांनी कितीही चुकीचा व्यवहार केला असेल किंवा आपल्यासमोर आपल्या वडिलांची बदनामी झाली असेल तरीही आपण त्यांना काही बोलायचं नाही, तर उलट सरकारवरच आरोप करायचे. हेच तर राजकारण Sharad Pawar आंचं राहिलेलं आहे.
Supriya Sule इतकं बदनामी होऊनही मीडियासमोर येतात आणि वक्तव्य देतात की आंदोलकांना जर सांभाळता येत नसेल तर सरकारला पाडा. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना मराठ्यांचं आंदोलन हे संयमितपणे हाताळता येत नाहीये असा आरोप त्या करतायत. आंदोलकांची मुंबईत सरकारद्वारे गैरसोय केली जाते, त्यांच्यावर अमानुषपणे अत्याचार केले जात आहेत असे आरोप त्यांच्याच पक्षामधल्या काही महानुभाव लोकांनी केलेले आहेत. Supriya सुळेंचं हे वक्तव्य ऐकल्यावर मला एक तारीख आठवली, 23 नोव्हेंबर 1994ची. कारण त्या दिवशी Sharad Pawar आंनी आपल्याला दाखवून दिलेलं होतं, संपूर्ण देशाने हे पाहिलं की Sharad Pawar मुख्यमंत्री असताना जनतेचे किती प्रश्न ते संयमितपणे ऐकून घेतात आणि ज्यांना जाणता नेता म्हणलं जातं त्यांनी जनतेसोबत कशा प्रकारचा व्यवहार आजपर्यंत त्यांनी केलेला आहे त्याचंही उदाहरण त्या दिवशी महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्या दिवशी नागपूरच्या विधानभवनात पावसाळी अधिवेशनाचं शेवटचं दिवस होतं. शेवटचा दिवस म्हटलं की अनेक लोक राज्यभरातून आपल्या समस्या घेऊन विधानभवनाच्या बाहेर उभे असतात, कारण त्यांची साधी अपेक्षा असते की विधानभवनाची कारवाई जेव्हा मीडिया छापत असेल तेव्हा आपलीही बातमी त्यांनी छापावी आणि सरकारसमोरही आपल्या समस्या आपल्याला ठेवता येतील. कारण त्यावेळी TV किंवा सोशल मीडियासारख्या सुविधा उपलब्ध नव्हत्या की एकही व्यक्ती आंदोलन करत असेल की लगेच त्याची बातमी दाखवावी. आणि वृत्तपत्रामध्ये पत्रकारांसाठी सीमित जागा होती, फक्त महत्त्वाच्याच बातम्या त्यावेळी छापल्या जायच्या आणि त्या कारणाने आपणही गर्दी जमवून सरकारसमोर जर आपल्या मागण्या ठेवल्या तर लोकांनाही आपली बाजू कळून येईल यासाठी लोक प्रयत्न करत असतात. आणि अशीच एक भावडी अपेक्षा घेऊन गोवारी समाजाची लोक 50,000 लोकांची गर्दी घेऊन त्या दिवशी जमा झाले. विशाल मोर्चा त्यांनी नागपुरातून काढला. विधानभवनाच्या समोर आल्यावर त्यांना एवढीच अपेक्षा होती की एक मंत्री किंवा पक्षाचा नेता तरी आम्हाला येऊन भेटेल, समिती स्थापन होईल, आमच्या मागण्या ऐकून घेतल्या जातील. त्यांची साधी मागणी होती की सरकारने आमच्याही जातीला अनुसूचित जाती जमातींमध्ये समाविष्ट करावे आणि जात प्रमाणपत्र द्यावं. त्यांच्याही मागण्या मराठा समाजाप्रमाणेच होत्या असं आपण म्हणू शकतो, फक्त फरक एवढाच आहे की त्यांना अनुसूचित जाती जमातींमध्ये आरक्षण पाहिजे होतं. आता कुठलाही समाज आंदोलन करत असेल तर त्यांच्या मागण्या मान्य करणं किंवा त्यावर विचार करणं हे लांबची गोष्ट आहे, पण कमीत कमी आपण त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आहेत, त्यांचं निवेदन स्वीकार केलं आहे हे दाखवण्यासाठी तरी आपण आपले मंत्री किंवा एखादी समिती सरकारद्वारे नेमली जाते आणि हे प्रत्येक सरकारद्वारे होतं. गोवारी समाजातली लोकं सरकारमधल्या मंत्र्याची किंवा एखाद्या अधिकारी तरी आपल्याला भेटायला येईल अशी अपेक्षा ठेवून तिथे वाट पाहत राहिले, पण Sharad Pawar आंनी कोणतीही माहिती न घेता किंवा मुद्दामून आपलं काम संपलं की लगेच नागपूर सोडून ते मुंबईला रवाना झाले.
दुपारची रात्र झाली तरी गोवारी समाजाचे नेते तिथेच उभे होते, आपल्या 50,000 लोकांची गर्दी घेऊन. सरकारने त्यांची एक क्षणालाही दखल घेण्याचा विचारही केला नाही आणि उलट रात्री जेव्हा त्यांना समोरून एक लाल दिव्याची गाडी येताना दिसली तेव्हा लोक खुश झाले की सरकार आपल्यासोबत बोलणी करण्यासाठी येते. काही लोक उत्साही होऊन गाडीच्या दिशेने पळत सुटले आणि पुढे गेल्यावर त्यांना कळालं की आपल्याला भेटायला कोणी मंत्री किंवा अधिकारी नाही आलेत, तर त्यांनी पोलिसांची फौज आपली मरम्मत करण्यासाठी पाठवलेली आहे. पोलिसांनी कोणतीही नोटीस न बजावता लोकांवर अमानुषपणे लाठीचार्ज सुरू केला. त्या गर्दीमध्ये महिलांवर सुद्धा लाठीचार्ज त्या दिवशी झाला. लोक घाबरून जो मार्ग दिसेल त्या दिशेने पळत सुटले आणि पळण्याच्या नादात त्या दिवशी 100 पेक्षा जास्त लोक मारले गेले. त्यात 71 महिला, 17 पुरुष आणि 23 लहान मुलं मारली गेली. गोवारी समाज हा काही फार श्रीमंत नव्हता किंवा त्यांनी सरकारसाठी काही मोठी समस्या निर्माण केली नव्हती. फाटक्या कपड्यांमध्ये त्या ठिकाणी लोक आलेले होते, भाकर चटणी आपल्यासाठी घेऊन आले होते. मराठ्यांप्रमाणे त्यांच्याकडे मोठ्या गाड्यांचा ताफा नव्हता, त्यांचे मोठमोठे नेते सरकारमध्ये नव्हते. त्यामुळेच मला वाटते की त्यांच्यावर त्या दिवशी लाठीचार्ज करण्यात आला आणि त्यांची मागणीसुद्धा ऐकून घेण्याची तयारी सरकारने दाखवली नाही. त्या लहान मुलांनी, त्या महिलांनी सरकारसाठी काय अडचण निर्माण केली असेल हे विचार करायलाही मला भाग लागत नाही. Sharad Pawar आंनी ठरवलं असतं तर एखाद्या मंत्र्याला गोवारी समाजाच्या नेत्यांना भेटण्यासाठी पाठवता आलं असतं, पण सरकारने त्या दिवशी ते केलं नाही. Sharad Pawar न काही बोलताच नागपूरमधून मुंबईला रवाना झाले आणि अमानुषपणे पोलिसांवरही कारवाई करण्यात आली. या कारवाईचा तपास घेण्यासाठी एक समिती नेमली, त्यावर अहवाल सादर झाला आणि त्यात या घटनेला दुर्दैवी सांगत या 100 लोकांच्या मृत्यूस कोणीही जबाबदार नाही हे परिणाम समितीच्या लोकांनी काढून टाकलं आणि Sharad Pawar आंना क्लीन चिट दिली गेली. 100 पेक्षा जास्त लोक मारले गेले. एकाही मंत्र्याने किंवा मुख्यमंत्र्याने आपल्या पदाचा राजीनामा देण्याची हिंमत नाही केली. आणि आज Supriya Sule तोंडवरती करून एकदम लाज नसल्यासारखं देवेंद्र फडणवीसांना म्हणतायत की त्यांना आंदोलन सांभाळता येत नाही आणि मुंबईत अराजकता पसरलेली आहे. पण आपले वडील मुख्यमंत्री असताना गोवारी समाजाच्या आंदोलनासोबत त्या दिवशी काय घडलं आणि अमानुषपणे कशी लोकांची हत्या करण्यात आली ह्याचा विचार करून तरी एखाद्या कन्येने हे वक्तव्य देण्यापासून स्वतःला रोखलं असतं, पण तेही Supriya Sule करण्यापासून पूर्णपणे अपयशी ठरल्या. सुप्रिया सुळेंना मराठा समाजाचे दुःख आठवतात, पण त्या गोवारी समाजाचे दुःख नाही आठवत.
आज तर जरांगे पाटलांना बादशहासारखी देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळात वागणूक दिली जाते, त्यांना भेटण्यासाठी समिती जाते. स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांची भेट घेण्यासाठी गेले होते. पण अशीच वर्तवणूक Sharad Pawar आंनाही गोवारी समाजाला देता आली असती, पण ते दिली नाही गेली. याविषयी कधी सुप्रिया सुळेंनी आपल्या वडिलांना प्रश्न विचारलाय का की त्या दिवशी काय नेमकं झालं होतं, तुम्ही नागपूर सोडून लगेच मुंबईला का रवाना झालात आणि पोलिसांनी कोणाच्या म्हणण्यावरून कोणी त्यांना आदेश दिला होता या गरीब समाजावर लाठीचार्ज करण्याचा? या 100 लोकांना कधी न्याय मिळणार आहे याविषयी तरी कधी सुप्रिया सुळेंनी विचार करायला हवा, कारण या सगळ्याच पापकर्मांची फळं त्यांनाही भोगावी लागणार आहेत. आणि मी तर म्हणतोय की ते भोगतातच आहेत. त्यांच्या पक्षाची दुर्दशा झाली आहे. त्यांचे बंधू अजित पवार त्यांना आणि काकांना म्हणजे शरद पवारांना कशा प्रकारचे टोमणे मारतायत यावरून सुप्रिया सुळेंना कळालं पाहिजे होतं की काकांच्याच म्हणजे शरद पवारांच्याच पापकर्माचं हे फळ आहे की आज कुटुंबामध्येही उभी फूट पडलेली आहे. त्यामुळं माझा एकच सल्ला आहे की या मराठा आंदोलनावर टिप्पणी करण्यापेक्षा ज्याचं मूळ कारण स्वतः Sharad Pawar च आहेत, पण त्याविषयी तुम्ही बोलणार नाही मला माहिती आहे, कारण जे वडिलांनी दुटप्पीपणाचं राजकारण सुरू केलंय ते तुम्हाला पुढे नेणं भागच आहे. पण हे सगळं बोलण्याच्या अगोदर एकदा तरी gowari hatyakand अनेक प्रकरण शरद पवारांच्या कार्यकाळात झालेले आहेत आणि याविषयी विचारमंथन कधीतरी आपण करणार आहोत का?